नगर येथील बन्सी महाराज मिठाईवाले दुकानाचे मालक धीरज मदनलाल जोशी, वय 54, राहणार किर्लोस्कर कॉलनी, गुलमोहर रस्ता, सावेडी यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या काही संशयितांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे चौकशी करण्यात येत असून लुटीच्या उद्देशाने हा हल्ला झाला असून जोशी यांनी प्रतिकार केल्याने त्यांच्याकडील ऐवज लुटला गेला नसल्याचे पोलिसांच्या प्राथमिक चौकशीतून समोर आले आहे. दरम्यान संशयितांची नावे समजू शकली नाहीत. जोशी यांनी शनिवारी 10 फेब्रुवारीला रात्री 9:30 वाजता दुकान बंद केले आणि दुचाकीवरून घराकडे येण्यासाठी निघाले असता त्यांच्या किर्लोस्कर कॉलनीत त्यांच्यावर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी शस्त्राने जीवघेणा हल्ला केला होता. जोशी यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्यांच्यावर कोणत्या कारणातून हल्ला झाला याबाबत त्यांनी देखील फिर्यादीत कारण नमूद केले नव्हते. त्यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी विविध राजकीय पक्षांसह संघटनांकडून होत होती. दरम्यान तोफखाना पोलिसांसह एलसीबीचे पोलीसही हल्लेखोरांचा शोध घेत होते. त्यातील दोघा संशयितांना एलसीबी पथकाने ताब्यात घेतल्याची माहिती आहे. त्यांच्याकडे चौकशी करण्यात येत आहे. या हल्लेखोरांनी लुटीसाठीचा प्रकार केल्याचे प्राथमिक चौकशीतून समोर आले आहे. त्यांनी लुटीचे आणखी काही गुन्हे केले असल्याची शक्यता असून त्या दृष्टिकोनातून पोलीस तपास करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.